नाशिक शहरात वारंवार होणाऱ्या घरफोडी तसेच चोरी करणाऱ्यांना आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेला कारवाईचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार प्रकाश भालेराव व शंकर काळे यांना रेकॉर्डवरील इसम अजय वाघेला याने नाशिक शहरात अनेक घरफोडी केल्या असून त्याच्याकडे असलेले सोन्याचे दागिने विकून पिकअप गाडी घेणार असल्याची माहिती पोलिसांना दिली होती. तात्काळ वरिष्ठांच्या आदेशाने सिन्नर फाटा मनपा दवाखान्याजवळ सापळा रचत अजय वाघेला याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यामध्ये अजय वाघेला याने चोरी केल्याची कबुली दिली आहे. ज्यामध्ये नाशिक शहरातील तीन घरफोडीसारखे गंभीर गुन्हे उघडकीस आणून त्यांच्याकडून एकवीस तोळे सोने हस्तगत करून बारा लाख आठ हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास शेळके व त्यांच्या पथकाने केली असून पुढील कारवाईसाठी आरोपीस उपनगर पोलीस ठाण्यात ताब्यात देण्यात आलाय. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.